तर बघू शकताय, बिना माणसाचा छकडा कसा बैल घेऊन चाललाय. मालकाने वैरण भरून दिल्या आणि गडी चाललाय एकदम निवांत. आता त्या स्टॉपवर चाललाय बरं का. कसं आहे, कोणी सुद्धा नाही आणि एका कड्यानं आपली साईड धरून माणसानं शिकवल्या गत. कसं आहे, बुजत नाही काय नाही. या बघा, त्याला कळते कुठे जायचं आहे कुठे नाही. हो हो, चाक पण पंक्चर झाले. बुजत नाही काय नाही, निवांत चालले. कसं आहे हत्यार, रानात वैरण भरून दिली आणि ते डायरेक्ट आहे का नाही, माणसागत शिकवल्या गत. आता तिकडे पोरगं दिसले त्या ओळखीचं म्हणून तिकडे वळला. तर बघा वळला. कसं आहे, शिकवले का नाही काम? कोणी भरून दिलेलं असते? तूच भरून गाडी पुढे आला वे. बघा मालक भरून दिली गाडी, आला पुढे गाडी लगेच बैला. हा चल म्हटलं चलतंय. बघा कसं आहे टर्न, कसं आहे त्यांना आणलं. ही बघा कशी आहे त्यावर आपलं लागले शेंड शेंड माराय काय. हेच फरक आहे देशी आणि जर्सीमध्ये. काय नाव आहे? काजबी. काजळी. कसं आहे काजळी? एकदम माणसाळ बैल आहे. काजळी बाई.